या इकडे.
हा डॉमिनिका मावशीला जवळ घ्या तो एकदम. हा मिलिंद काकाला मिलिंद काकाला ढकलून दे, डॉमिनिका मावशीला जवळ घे.
ते मग.
हा आमचे दोन विषय आहेत. एक विषय आहे तो चापेकरांच्या घरपट्टीचा, तुम्हाला सगळं ते माहिती आहे. चोवीस जुलैला साहेबांनी निर्णय दिला सीओ साहेबांनी. त्या निर्णयात त्यांनी दोन गोष्टी लिहिल्या. पहिलं लिहिलं की अमुक अमुक तारखेचा ठराव क्रमांक दहा ठराव क्रमांक दहा हा रद्द करण्यात येत आहे. आणि म्हणजे आम्ही सांगतो की सीओ साहेब ज्या लेवलचं काम करतात त्यांनी ग्रामपंचायत ही स्थानिक स्वराज्य संस्था आहे, त्यामुळे तिच्या अधिकारावर ते गदा नाही आणू शकत. चुकीच्या गोष्टीमध्ये दुरुस्ती सांगू शकतात किंवा चुकीच्या गोष्टीसाठी मार्गदर्शन करू शकतात किंवा किंवा एखाद्या बाबतीत आदेश देऊन जुने आदेश रद्द करू शकतात. परंतु त्यांनी हे हे ठरवलं होतं की मी ग्रामपंचायतीच्या कार्यपद्धतीमध्ये हस्तक्षेप करणार नाही, म्हणून त्यांनी त्याच्या पुढे लिहिलं की ह्या पुढे कधी कधी ह्याबाबत जर तुम्हाला काही निर्णय घ्यायचा असेल तर तुम्हाला फ्रीडम आहे. हा त्यांचा बुद्धिमत्तेचा आणि त्यांच्या वैचारिकतेचा हा मोठा मुद्दा आहे. नाहीतर त्यांनी असं लिहिलं असतं की ही सगळी पडताळणी तुम्ही अगोदर करा आणि मग तुम्ही तो ठराव रद्द करा. ज्या अर्थी त्यांनी प्रथमच ठराव रद्द करा म्हणून लिहिलेला आहे, याचा अर्थ तो ठराव रद्द करा. आमच्या माहितीप्रमाणे ग्रामपंचायतीने तो दहा नंबरचा ठराव हा रद्द केलेला आहे. आमचं एकच म्हणणं आहे की जर तो ठराव रद्द केला तर जी सगळी न्यायिक प्रक्रिया किंवा सर्वसामान्य कार्यपद्धती आहे त्याच्यामध्ये एकच आहे की जो ठराव रद्द झाला त्याच्यापूर्वी जी स्थिती आहे ती ग्रामपंचायत दप्तरी करण्याचं काम ह्या त्या शासकीय अधिकाऱ्याचं आहे. त्याची नैतिक जबाबदारी आहे आणि त्याचं कर्तव्य सुद्धा आहे आणि काम सुद्धा आहे, ड्युटी आहे, ती त्यांनी केली पाहिजे. त्यांचं असं थोडंसं म्हणणं मी ऐकलं, त्या सरपंच बाई आल्या होत्या की त्या आम्ही दुसऱ्या ह्याच्यात आम्ही कमिटी कन्फ्यूज आहोत आणि त्याच्यामुळे आम्ही सीओनकडे पाठवलंय. जर आपल्याला निर्णय हा चौदा तारखेच्या आसपास काहीतरी मिळाला, जुलै नाही ऑगस्टमध्ये मिळाला, चौदा ऑगस्ट पासून सत्तावीस तारखेपर्यंत पत्र लिहीपर्यंत, म्हणजे बीडीओ तुम्हाला पत्र लिहित नाही, आम्ही तोपर्यंत आंदोलनाचं पत्र देत नाही, तुम्हाला त्याच्याबाबत काही विचारायची काही गरज वाटली नाही किंवा मार्गदर्शन घ्यायची गरज वाटली नाही. ह्याच मासिक सभा आल्यानंतर यांनी या मासिक सभेमध्ये एक विषय ठेवला आहे दोन नंबरचा का तीन नंबरचा, की मागील घेतलेल्या निर्णयावर पुन्हा चर्चा करा. ते हा विषय थोडासा विषयांतर आहे, परंतु त्या दिवशी डेप्युटी सीओ साहेबांकडे सीओ साहेबांनीच बैठक लावली होती. आपण वारंवार विनंती करत होतो, पण त्या दिवशी सचिव आले होते म्हणून डेप्युटी सीओ साहेबांकडे ती मिटिंग लागली. डेप्युटी सीओ जे आहेत त्यांच्याकडे त्या म्हणजे एक सदस्य आहेत, त्यांनी स्पष्ट सांगितलं की ठरतं वेगळं आणि लिहिलं जातं वेगळं, आणि म्हणून या मासिक सभेत परत काहीतरी लिहिलं जाईल, परत काहीतरी लिहिलं जाईल आणि मग ते ठराव रद्द करायचे किंवा ते विषय रद्द करायचं काम परत सामान्य नागरिकाला लढायचं काम करत राहावं लागेल. म्हणून आम्ही हा तातडीने हा निर्णय घेतला की ह्याचा कुठेतरी फैसला लागला पाहिजे. जर तो फैसला लागला नाही तर पुढच्या येत्या मीटिंगमध्ये काय लिहिलं जाणार काय नाही लिहिलं या ह्याला सुद्धा मी कारणं सांगतो. म्हणजे दुसरा विषय याच्यात येतो, म्हणजे हा एवढा आमचा विषय की पूर्वस्थिती आणली पाहिजे. दुसरा विषय आमच्या ह्या ग्रामसेविकांच्या विषयी आहे आणि त्याच्यामध्ये म्हणजे का माहिती असलं पाहिजे, आपण आमदार आहात, आपल्याला माहिती असलं पाहिजे आणि उपस्थित लोकांनाही माहिती असलं पाहिजे. या ग्रामपंचायतीमध्ये आमचा जसीम शेख नावाचा कार्यकर्ता माहिती अधिकाऱ्याखाली माहिती मागायला गेला, संपूर्ण व्हिडिओ रेकॉर्डिंग त्याच्याकडे. मग या ताईनी जाऊन त्याच्या विरुद्ध माझा हात पिरगळला ग्रामपंचायतीमध्ये म्हणून गुन्हा दाखल केला. आय त्याच्यात सरपंच मॅडम त्या वेळेला तिथे उपस्थित नव्हत्या, परंतु सरपंच मॅडम आणि अख्खा स्टाफ त्याच्या विरुद्ध साक्षीदार आहे. गव्हर्नमेंटचा शासनाचा निर्णय नियम काय सांगतो, ग्रामपंचायत हद्दीत जर एखादी घटना घडली, खरी खोटी काय जी घडली ती खरी असं समजून चाला, त्या ग्रामसेविकेने किंवा ग्राम विकास अधिकाऱ्याने ती वरिष्ठांच्या कानावर घातली पाहिजे, वरिष्ठांकडनं त्याची संमती घेतली पाहिजे आणि गुन्हा दाखल. बाहेर वैयक्तिकरित्या काय होईल ती गोष्ट वेगळी. तेव्हा आमच्यावर एक पालघरचा गुन्हा दाखल केला. त्या पालघरच्या गुन्ह्यामध्ये त्या विकासकाच्या बाजूने तोही खोटा गुन्हा दाखल केलाय, त्या विकासकाच्या बाजूने ह्या दोघी साक्षीदार आमच्या विरुद्ध राज्य महिला आयोगाकडे तक्रार करताय. म्हणजे प्रत्येक वेळेला माणूस जात नाही, घाबरतो, कारण ह्या जाऊन तक्रार करतात. ही जी कार्यपद्धती अशी नाही, दहा दहा मी त्या पत्रामध्ये तुम्हालाही पाठवलंय आणि सीओ साहेबांनाही पाठवले, मंत्र्यांनाही पाठवले की दहा विषय असे आहेत की यांच्यावर आमचा कोणाचा विश्वासच नाही आणि तेच ते आत्ता पण करतायत. त्यामुळे आमची साधी मागणी आहे, दहा नंबरचा ठराव त्यांनी रद्द केलाय की नाही, जर केला असेल तर त्याची पूर्वस्थिती आणावी, त्याच्यानंतर त्यांना जे काही कार्यपद्धती करायचे ते ऑप्शन सीओ साहेबांनी त्यांच्याकडे दिलेला आहे, तो सीओ साहेबांचा ऑप्शन त्यांनी त्यांनी अंमलात आणावा. जे काही जे होईल त्याच्यानंतर त्यांनी जो ठराव केला तो जर आमच्या विरुद्ध असेल, जर चुकीचा असेल तर आम्ही परत न्यायालयात जाऊ. हा एक मुद्दा आहे. आणि ह्या ग्रामसेविकेची बदली व्हावी. शंभर माणसांपेक्षा जास्त माणसांनी लिहून दिलंय, तक्रार केलंय, की या ग्रामसेविकेचा जे वागणं ज्या पद्धतीचं आहे ती पद्धत अतिशय चुकी आहे. कोण यायला घाबरतात? एक माणूस चाफेकरांचा जात नाही, ती नाही जात. अशी दहशत असली पाहिजे. या स्वातंत्र्यानंतर पंच्याहत्तराव्या वर्षी संविधान आहे देशामध्ये, अशी जर दहशत एखादी अधिकारी आम्हाला त्यांच्याशी अगदी सुरुवातीला माझं बोलणं झालं होतं, महिला अधिकारी असली तर आम्हाला अभिमान आहे, महिला आमदार आहे आम्हाला अभिमान आहे. माझ्या घरात एक महिला हवाई दलातली अधिकारी आहे आणि महिलांचा उद्धार करणारेच आमचे विचारसरणी आहे, तुलाही माहिती आहे, तूही त्याच विचारसरणीतून पुढे आलेली आहेस. परंतु जर त्याचा त्रास जर समाजाला आणि नागरिकांना किंवा ग्रामस्थांना व्हायला लागला तर तो खपवून घेणं म्हणजे त्याला बढावा देणं, दुसरीकडे ह्याच कार्यपद्धती होणं असं होईल. तर ती आमच्या दोन मागण्या आहेत. चार वर्षांची त्याची सेवा इथे झालेली आहे, आम्ही मागणी पत्र दिलेलं आहे. चार वर्षाच्या सेवेनंतर त्या अधिकाऱ्याची इथे जे हितसंबंध जे जुळलेले आहेत काही लोकांशी, काय जे असतील ते वाईटच असं मी नाही बोलत, पण त्याच्यामुळे या ग्रामस्थांना जो काही त्रास भोगावा लागणार आहे हो लागतोय तो आता त्याच्यातून मुक्ती ह्या ग्रामस्थांना पाहिजे. हे दोन विषय आहेत आमचे. त्याच्यातला पहिला विषय, दहा नंबरचा ठराव जर रद्द झाला असेल तर पूर्वीची स्थिती त्यांनी उद्या आणावी, त्याच्यानंतर त्यांना जी कार्यवाही करायची ती त्यांनी करावी. हे दोनच विषय.
आता हा दहा नंबरचा ठराव रद्द केलाय तुम्ही?
रद्द केला केलाय मॅडम, ठराव रद्द केलाय मॅडम.
रद्द आदेश
केलाय ना?
हो.
आता
शिवसाहेबांचाच आदेश रद्दच केला.
हो.
आता बीडीओ साहेब, मला फक्त एक सांगा, तर ह्याचं इंटरप्रिटेशन तुम्ही सांगा, कारण की तुम्ही त्यांचे वरिष्ठ आहात. ठीक आहे, त्यांची कारणं मी पण कालपासून ऐकलेली आहे. ठीक आहे, आता तुम्ही मला सांगा, ह्या दुसऱ्या पहिल्या अ, आदेशाचा अर्थ काय?
पहिला आदेश त्यांचा जो काही ठराव केला होता त्याच्या अ ची जी काही मत्ता होती ती अ ची मत्ता त्या ठरावाने त्यांनी ब च्या नावावर केली.
हम्म. अ म्हणजे चाफेकर आणि ब
हा,
हो, ब म्हणजे विनोद चाफेकर आणि अ म्हणजे राजेश चाफेकर आणि चौघा म्हणजे हां.
कोण? हा हा, मग तो ब च्या नावावर केली होती, म्हणजे ब चा तो ठराव रद्द केला म्हणजे काय झालं?
म्हणजे ब च्या नावावर केलेलं होतं ते तर पूर्ववत ते तो रद्द केल्यामुळे तो अ वर आले, पूर्व अ वर आलं.
अच्छा नाव
मग अ वर आहे, मग ते तुम्ही केलं
सांगितलं. मग कमिटी म्हणाली की मॅडम आम्ही संभ्रमक आहे तर आपण एक विचारू असं.
ते ऍक्च्युली ते क्लिअर दिसत नव्हतं की ती पूर्ववत करावी की की चौकशी नंतर करावी.
काय? कस? एक मिनिट, आता ह्याचं इंटरप्रिटेशन तुम्ही द्या.
हम्म.
दिसत नव्हतं म्हणजे काय?
दिसत नाही, आदेश तर एकदम
पूर्ववत करावी.
आदेश आदेश स्पष्ट आहे.
स्पष्टच दिलेला आहे आदेश.
जेव्हा हा तुमचा ब वर करण्याचा आदेश रद्द होतो तेव्हा तो जो पूर्वीचा आहे तो पूर्ववत होतो. हे स्पष्ट करायचं प्रश्नच येतो कुठे?
हा, आम्ही आम्ही पण लेखी आदेश आम्ही पण दिलेला लेखी आदेश हा,
साहेब बोलले होते, तोंडी पण बोलले होते मला. मी
तुम्ही लेखी दिलंय त्यांना?
लेखी पण
नाही ले नाही
नाही ना
लेखी आत्ता पण दिले मॅडम.
लेखी
लेखी द्यायची गरज काय तुम्हाला? त्यांच्या वरिष्ठांनी दिलेलं आहे.
हा शिव हा शिवने दिले.
पण मला सांगितलेलं साहेबांनी, मी हा विषय साहेबांकडे घेतला होता एक महिन्यापूर्वी. साहेब असं असं आहे तर कमिटी काय म्हणते असं असं आहे, मार्गदर्शन मागतोय.
आम्ही म्हटलं तर एवढं जर कन्फ्युजन आहे तर मग कमिटी बोलली की आपण एकदा सीओ साहेबांना परत विचारूया की ह्याचं काय आहे.
तर मी म्हणाले साहेब एकदा विचारू असं कमिटी म्हणाली, म्हणून मी सांगितलं ठीक आहे मग तुमची इच्छा.
त्यासाठी सर मॅडम, दुसरं काही नाही.
दुसरं काही नाहीये, नाही ते बरंच काही आहे ममता मॅडम.
नाही मॅडम, दुसरं काही नव्हतं त्याच्यामध्ये.
ऐका, ह्याच्यामध्ये ते झालंच पहिलं कसं, हे जर चौकशी करायला गेली ना तर तुमच्या सग सकट सगळी कमिटी बरखास्त होईल आणि त्यांच्यावरती गुन्हे दाखल होतील. तेवढ्यापर्यंत आम्ही जात नाही आहोत.
कळलं?
हो.
हा, ते जर याच्या खोलापर्यंत गेलं तर सीओ साहेबांनी तुम्हाला आदेश दिलाय की तो ठराव रद्द करावा, याचा अर्थ पूर्ववत होते की नाही ही साधी कायद्याची भाषा आहे. आणि तुम्हाला जर कायद्याची भाषा कळत नसेल तर बीडीओ साहेब तुम्हाला सांगतायत,
नाही,
सांगितलं.
तुम्हाला सीओ साहेब सांगतायत, तुम्हाला तुमचे सचिव कशासाठी असतात?
सांगितलं
कोणताही मी एखादी अडाणी व्यक्ती सुद्धा सरपंच पदावर बसू शकते, तिला तो सरपंच पदाचा भार सांभाळता यावा, कायद्याची भाषा समजावी, नियम कायदे समजावेत म्हणून सचिव असतो ग्रामसेवक. मग जर ग्रामसेवक तुम्हाला सांगताय तर तुम्ही का नाही ऐकलं?
नाही, काय ऐकलं असं नाही मॅडम. काय आहे माहिती आहे, ह्या त्याच्या दोन्ही बाजू ज्या आहेत ना, म्हणजे विनोद चाफेकर घ्या किंवा राजेश चाफेकर फॅमिली घ्या, दोन्ही खूप स्ट्रॉंग आहेत. इथून काय केलं आणि इथून जरी काही झालं तरी दो असं दोघांकडून त्रास आहे मॅडम आम्हाला.
ऐका, त्रासाचा प्रश्न नाहीये.
त्यामुळे मी काय म्हणाले, आपण डोक्यात थोडंसं कन्फ्युज आहोत, तर आपण एकदा मॅडम एकदा फक्त जाऊन विचारलं.
मग ती सप्टेंबर मध्ये तुमची मीटिंग झाली, तुम्ही आता दोन दिवसापर्यंत कशाला थांबलेला? ते कालच आपलं बोलणं झालं
हो.
हो, झालं मॅडम.
सीओ साहेबांकडे, ती तुमची चुकी आहेच आहे.
नाही नाही, ते तर आहेच.
शिवाय त्याच्यासाठी थांबण्याची गरजच नाहीये. इथे स्पष्ट आहे, बीडीओ साहेब म्हणतायत, पण ते तुमचे बीडीओ साहेबच म्हणतायत की ते पूर्ववत होते, त्याच्यासाठी तुम्हाला परत मीटिंग घ्यायची आणि तुमच्या मार्गदर्शनाची गरजच नाहीये,
ते ऍक्च्युली आम्ही खूप आधी विचारलं असतं तर बेटर झालं असतं.
सभेची पण आवश्यकता नाही.
त्याचा ऍक्च्युली अर्थ तोच झाला मॅडम.
सभेची पण आवश्यकता नाहीये. आता बीडीओ साहेब सांगताय तुम्हाला, आता तरी त्यांचं ऐकणार आहात की नाही ऐकणार आहात?
मॅडम आता मी करणार होते, मग माझी कमिटी पण आज हजर नव्हती मॅडम.
कमिटीची गरज काय?
कमिटी नको ह्याच्यासाठी,
कमिटीची गरज काय? तुम्हाला सरपंच केलंय तर कमिटीनेच केलंय ना सरपंच.
कारण उद्या
आदेश आपला
आदेश स्पष्ट आहे
उद्या हो बरोबर आहे
स्टँडिंगचा आदेश आहे,
इथे, त्याला
ना.
लेखीचा आदेश कोर्टाचा आहे.
ब ला जायचं असेल कोर्टात सक्षम प्राधिकरणाकडे तुमच्या निर्णयाच्या विरोधात तर तो जाईल, आम्हाला जायचं तर आम्ही
मला काही मॅडम हे बघा, मला काही प्रॉब्लेम नाही त्याचा.
ते ते पण सांगितलं त्यांना की या
जाऊ.
मी तुम्हाला सर ते पण मला काही प्रॉब्लेम नाही, फक्त एवढं की आपण कुठल्या ह्याच्यामध्ये चुकू नये हाच माझा एक मुद्दा
आदेशाच्या विरोधात कोर्टात जाईल.
तुम्ही चुकलात ना तर तुमच्या विरोधात चुकल्यावर ज्याला जायचंय तो कोर्टात जाईल.
होता.
आधी काम करा, आधी जे तुम्ही काम करणं अपेक्षित आहे ते काम करा.
त्याच्यासाठीच मॅडम, दुसरं काही नाही.
चूक होणार याच्या भीतीने कामच नाही करायचं, हे असं असं नाही चालणार आहे. जो आदेश दिलेला आहे तुम्हाला, सीओ सरांनी दिलेला आहे आदेश,
मॅडम मॅडम यांना हे पण सांगितलं की वरिष्ठांच्या आदेशाचं पालन नाही केलं तर तुमच्यावर कारवाई.
प्रॉब्लेम होणार बोलले होते साहेब.
काय कारवाई होऊ शकते
हे पण
लेखी पत्र दिलंय.
त्यांच्यावर?
पण जाईल पण जाईल आदेशाचं पालन दिलं, आपण दिलं तसं.
मग देऊन टाका.
मॅडम माझा ठराव रद्द तर मी लगेचच्या लगेच केला, तो तर मी लगेचच केला, तो तर प्रश्नच नाहीये मॅडम.
ठराव रद्द करण्याचा प्रश्न नाही, मग ठराव रद्द झाला याचा अर्थ काय? ती पूर्ववत झाली ना. ब च्या नावावर केलेली घरपट्टीचा ठराव रद्द झाला ह्याचा अर्थ जी पूर्वीची घरपट्टी आहे ती कायम झाली. मग ती तुम्ही करायची करणं अपेक्षित आहे, त्याच्यासाठी तुम्हाला मीटिंगची गरज काय आहे, कमिटीची गरज काय आहे?
कसं आहे की हे कोर्टच आहे, या कोर्टामध्ये या तुम्ही पण होतात, विरोधक पार्टी पण होते आणि तक्रारदार पण, सर्वजण होते.
हो,
पण तिथं सुनावणीला हा निर्णय झालेला
आता मॅडम हे बघा, आता तुम्ही आहात हे आहात, मी खरंच कन्फर्म करेल, कारण आता मला वाटतं की हे असल्यामुळे मी थोडीशी आता हे आहे की बाबा करायला काही हरकत नाही, कारण सगळे आहेत तिथे. कारण इव्हन कसं मॅडम माझी कमिटी पण होते, माझी कमिटी काय म्हणते मॅडम तुमचा एखादा डिसिजन चुकला तर त्याचा त्रास आम्हाला पण होऊ शकतो. म्हणून मी म्हटलं की ठीक आहे, आपण मग जाऊन एकदा मार्गदर्शन घ्यावं, एवढाच विचार केला मॅडम,
ते किती वर्ष घर जुनं आहे रे?
आहे.
एवढाच विचार केला.
नाईन्टीन सिक्स्टी फाय पासूनची घरपट्टी
मॅडम आहे,
आणि नाईन्टी सिक्स्टी फायची घरपट्टी तुम्ही बदलून टाकता, त्याचा आदेश नंतर रद्द होतो आणि ती पूर्ववत करायला तुम्हाला कमिटीचे लागतात आदेश.
मॅडम, आम्ही बदलायच्या आधी, मॅडम ऐका ना, बदलायच्या आधी आम्ही त्यांना एक नोटीस दिलेली होती,
की
त्याला उत्तर
सांगितलं
असं
दिलेलं आहे,
होतं.
नाही उत्तर
नाही उत्तर, चार
त्याला उत्तर दिलेलं आहे.
आता ऐका, ते सगळं ते सगळी प्रोसिजर पाहून तपासून ह्या सीओ सरांनी हा निर्णय तुमचा दिलेला आहे.
महिने आमचं काही उत्तर नाहीये मॅडम.
त्याच्यामध्ये त्याच्यामुळे मला त्या पाठीमागे जाऊन चर्चा करायची नाहीये, कारण ते सगळ्या फॅक्ट सगळ्या फॅक्ट्स तपासून सीओ सरांनी सीओ सरांनी काय आंधळेपणाने नाही निर्णय दिलेला आहे हा. सीओ सरांनी त्या सगळ्या फॅक्ट्स तपासून हा तुमचा ठराव जो दिलेला होता तो रद्द केलेला आहे. त्याच्यामुळे ती पूर्ववत घरपट्टी तुम्हाला करावीच लागणार आहे. ती कधी करणार ते सांगा.
आम्ही उद्या आमची मीटिंग आहे, उद्याही मी करू शकते मीटिंग मध्ये.
मीटिंगची गरज काय तुम्हाला? मीटिंगची गरज काय आहे? त्यांना गरज आहे मीटिंगची? बीडीओ साहेब
सर कधी उद्या?
गरज नाही तशी.
आता करू शकतात हे?
तर त्यांना काय असेसमेंट फक्त बदल करायचा
केलं पाहिजे,
करे किती वेळ लागतो त्याला?
बस एवढं करा.
उद्या ते असेसमेंट.
उद्या सांगितलं
आता किती वेळात होऊ शकतं?
आता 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 पण होऊ शकते ना.
मॅडम.
चावी आहेत, तुम्ही आहात,
तुमचे कर्मचारी आहेत?
ह्यांनी ना आता
समोर समोर करून घ्या.
आदेश टाकावा लागेल मॅडम, यांचं म्हणणं असं
आता सर ह्यांनी काय केलं आता, हा सर मॅडम, आता ह्यांनी काय म्हणाले कमिटीने की हा
आम्ही
कमिटी मला नको.
कमिटीत काय होत?
त्यांनी आदेश तुम्ही सीओ सरांचा मानणार की नाही मानणार तेवढं सांगा.
हो ना मॅडम, आदेश
मग
मांडणार
मानणारच आहे.
मानणार तर मग माना आता.
तर अख्खी
सीओ तर आमच्या वरतीच
मॅडम उद्या ना
कमिटी
मग आता
आहेत, वरिष्ठ
बरखास्त करून टाका.
करा.
उद्या सकाळी जाऊन मॅडमना साहेबांना भेटणार आहेत आणि
वरिष्ठ आहेत आमचे.
कोण कोण साहेब?
कोण
सीओ साहेबांना जाणार
नाही नाही, आता नाहीच ना मॅडम.
कोण
तुम्ही?
आता जर ते
साहेब?
नाही ना?
आता काय गरज आहे मॅडम?
ओ मॅडम, कोण साहेब?
अजूनही अजूनही अजून
मला नाही, मला नाही मॅडम,
कोण साहेब?
साहेब? साहेब कोण?
नाही साहेबांशी साहेबांशी मी बोललीस, माझा काही प्रॉब्लेम नाही
त्यांच्यापेक्षा आता ते तुमचे साहेब आहेत, बीडीओ साहेब. मग
आणि आमदार
आहे.
मग
ताई आहेत त्या आमच्या, त्यांच्या शब्दाचा अवमान केलेला जाते.
माझा काही नाही मॅडम.
कायदा बनवणारे आहेत त्या, कायदा विधिमंडळात विधिमंडळात कायदा बनवणारे आहेत त्या.
साहेब आहे त्यांचा. साहेब कोण पण?
माझा काहीच नाहीये. मी मॅडमला
तुमचे साहेब कोण?
तुम्ही
म्हणाले तुम्ही घ्या.
साहेब कोण?
तुम्ही लेखी मार्गदर्शन केलंय का त्यांना?
कोण साहेब? कोण?
आहे, आणून दाखवा लेखी, लेखी आणून द्या, ऐकून द्या
हो हो आहे, ते आम्हाला मार्गदर्शन.
लेखी नाही मॅडम,
ऐका
तुम्ही, थांबा मॅडम.
मी
ऐका,
लेखी दिलं का तुम्हाला? डेप्युटी डेप्युटी
बोलले ना.
प्रोसिडिंगला घेतला मॅडम.
सीओ कडे ताई, डेप्युटी सीओ कडे मीटिंग झाली होती. डेप्युटी सीओनी सांगितलं होतं तुमचं जे काय असेल ते रायटिंग मध्ये ठेवा, तुमचं मत रायटिंग मध्ये ठेवा.
ते
ते न ठेवता मागच्या पद्धतीने दोघी मिळून ह्या हे जे सगळे विषय करतायत ना, यांनी जनता त्रस्त आहे.
नाही दिलंय मी मॅडम ठराव.
लेखी दिलंय का की हे माझं मत आहे, तुम्हाला गरज नाही ठरावात दुसऱ्या मीटिंगची, दुसऱ्या ठरावाची? का नाही दिलं? त्या सक्षम आहेत का? नाही सक्षम. याचा अर्थ त्यांना अर्थ सीओनचा समजत नसेल.
सभेपुढे फक्त हा तुम्हाला वाचन करायचं
हा मग तेच झालं.
हा
आहे, याला
हा
वाचनच करायचं,
मंजुरी नाही किंवा फेरफार
मग वाचन
मंजुरी नाही, वाचन करून
करायचा विषय नाही.
किती
वाचनच केलं.
असं फेरफार. हा नाही मॅडम, म्हणजे डायरेक्ट त्यांच्यावर पुनर् म्हणजे त्यांच्या नावावर होणार असं.
वेळा करणार? शंभर वेळा गेल्याला केलाय ना वाचन. जागृती मॅडम एक मिनिट, तुम्ही वाचन गेल्या सप्टेंबरच्या मीटिंग मध्ये केलेलं आहे.
अच्छा सांगितलं ना मी.
मिनिट्स आहेत तुमच्या?
आहे
मग किती शंभर वेळा वाचन करणार?
नाही, मी सांगितलं ते होतंय असं डायरेक्ट अच्या नावावर होतंय, मी बोलले.
हा मग झालं, मग करा. मग त्या मिनिट्सचा आधार घ्या आणि आत्ताच्या आत्ता ते हे करून द्या त्यांना, असेसमेंट बदलून द्या. चला उठा आणि कामाला लागा.
ती नाही, राजू.
आत्ताच्या आत्ता द्या.
अजून एक की असेसमेंट तर आपण देणार त्यांना. आता ती अं, घरपट्टी जी आहे ती या वर्षाची भरलेली आहे. परत ती घरपट्टी भरतील, पावत्या मागतील
चेक चेक करली का मॅडम?
भरलेली असेल सर,
वगैरे.
नाही सर, चे मागणी बिल दिलेलं आहे, बघावं लागेल सर.
भरलेली आहे की नाही आम्हाला माहिती नाही. मागणी बिल दिलंय, आम्ही नाही ब- माहिती नाही तेवढं की भरलंय, नसेल तर करू.
नसेल तर आपण करून टाकू. फक्त मागणी बिल आपण दिलेलं
नाही, तुम्ही बोलला भरलेली
नसेल
आणि ग-
आहे.
आहे.
तर आम्ही आगाऊ
असं म्हणतात.
नाही, भरली असेल तर त्यांना त्याची
भरू, आम्हाला पावत्या द्या.
हो, फक्त मागणी बिल दिलेलं
झेरॉक्स प्रत द्या, म्हणजे डबल
हा,
असतं ना त्यासाठी.
भरायची गरज नाही, नाही तर दुबार होईल ते एकाच.
डबल म्हणजे एक सरांना तेही विचारलं की एकाच वर्षात दोन सेम याच्यावर आपण सेम घरावर घरपट्ट्या करू शकत नाही ना, असं म्हणत.
साहेब, ऍडव्हान्स घेऊ शकतो ना दोन वर्षाचा? सगळीकडे घेतात.
एक वर्ष नमूद असेल काय गरज, तुम्हाला झेरॉक्स भेटेल.
नाही नाही, नमूद असं.
भरली तुम्ही भरली काय मी भरली काय.
नाही सर, चेक करते, मागणी बिलच दिलेलं आहे, मला कन्फर्म नाही आहे.
आपल्याला नावं बदलायची आहे, ती घरपट्टी
हा,
हो, माहिती.
कोणी भरली आहे त्याच्याशी लेणं देणं
त्याचं काय घेणं नाही.
मेन असिस्टंट आहे ना सर.
नाहीये. कळलं? ते असेसमेंट करून द्या त्यांना. आता क- जा, उठा. जा.
काय करायचं सर?
ताई, एक मिनिट, अजून अजून सांगतो. अजून जर एक मिनिट.
सर आणि एक तुम्ही सर एक गोष्ट सांगितली, तुम्ही ठराव बदलता, असं नाही होत सर.
त्या ताईनी सीओन समोर सांगितलं की नाही?
असं नाही होत सर, ठराव बदलतात. पण मॅडम असं होतं, ठराव बदलली जाते असं काय म्हणताय?
काय भाषा वेगळी असते, बरोबर का चूक? त्या सदस्य आहेत. मग
बोलले ना ठराव असं कसं तुम्हाला दहा वेळा विचारलं जातं हे मान्य आहे का, हे सांगा तुम्ही, असं
आणि ताई काय माहितीये का, आम्ही पालघरवरनं वसईला आले ना, ते आमच्या घरी लगेच पेपर पोचले.
ऐकून घ्या, ऐकून घ्या, ऐकून घ्या, ऐकून घ्या.
कसं तुम्ही म्हणताय सर?
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट
तुमच्या बाकीच्या ग्रामसेवकांना विचारा,
किती
ताई, एक
आताचे
किती
मिनिट.
बाकीचे मुद्दे ना ऐका.
असं नका ना मॅडम बोलू.
नाही नाही
असेसमेंट
आता हे आधी एक
नाही पण मॅडम हे चुकीचा संदेश जातो
किती असेल
एक एक काम करूया, एक एक काम.
ना, असं नाही आहे.
मॅडम, तेव्हा चुकीचा संदेश, हे
सांगा ना सर, उद्या सकाळी.
नाही नाही
सगळं घोटाळा झाले ना,
ममता
असं नाही आहे सर.
मग तेव्हा जातो चुकीचा संदेश.
मॅडम, एक एक काम करूया.
हे तुमच्या करणीमुळे झालेला आहे.
आधी ह्याचं असेसमेंट चेंज करायच्या कामाला लावा तुमच्या कर्मचाऱ्यांना.
ताई, ताई, तुम्हाला एक एक दोन मिनिटात दोन मिनिटामध्ये सांगतो.
जा.
ज्या विकासकाच्या बिल्डिंगच्या सीसी रद्द झाली, या विकासाची बिल्डिंगचं बांधकाम पूर्ण नाही झालं,
शिडे कोष्टकात आदेशाचा क्रमांक, आदेशाचा क्रमांक काय?
ठरावाचा नाही, आदेशाचा ना.
त्या विकासकाच्या गाळ्याने ह्यांनी घरपट्टी लावली.
मॅडम ते पण का लावली, ती पण ह्यानेच लावली आहे, बघून घ्या तुम्ही पेपर.
ऐकून घ्या, ऐकून घ्या, माझा ऐकून घ्या. त्यानंतर त्याच्यामध्ये त्याला परमिट बारची, रेस्टॉरंटची एनओसी दिली आणि ग्रामसभे, विशेष ग्रामसभा लावली. त्या ग्रामसभेमध्ये तीन विषय होते, त्याच्या शंभरपेक्षा जास्त माणसं त्याला विरोध करण्यासाठी उपस्थित होती. दोन ठराव लिहिले, बाकीचा तिसरा ठराव जो ग्रामस्थांनी विरोध केला तो मला ऐकायला आला नाही म्हणून तो लिहिला नाहीये, लिहिला नाहीये.
तयार तयार करायला लावा.
आणि खाली लिहिते खेळीमेळीच्या वातावरणात, शांततामय वातावरणात
नंतर
नाही नाही सर,
मिटिंग पूर्ण झालेली आहे.
बघू तुम्ही असेसमेंट तयार करून.
ही सत्यची स्थिती आहे.
असं आहे ना सर. ते तुम्ही मॅडम सांगा येऊन पेपर चेक करा, त्याचे सगळे आमचे ठराव पण लिहिलेले आहेत सर.
अशा अशा जर अशा जर विषय चालतात, किती बिल्डरला साथ देणार, किती बिल्डरला साथ देणार?
का देऊ बिल्डरला साथ? तो कोण लागतो आमचा बिल्डरला साथ द्यायला?
तुम्ही साक्षीदार त्यांचे. तुम्ही तुम्हाला कोणी कोणी सांगितलं साक्षीदार व्हायला?
साक्षी आणि तुम्हाला साक्ष दिले ते आम्ही प्रत्यक्ष डोळ्याने बघितलेलं होतं सर.
हो,
सर आता मॅडम आम्ही काही सांगितलं तर ते खोटंच जाणार, खोटंच जाणार मॅडम.
त्या त्या शासकीय शासकीय कर्मचारी.
ऐका, तुम्हाला उत्तर ना, ऐका, लोकांच्या भावना आहेत, त्या भावनांना उत्तर तुमच्या कृतीतनं द्या. जर तुमची कृती ज- ही असती, केलं असतं तर आज एवढी भा- भावना यांचं झालं असती का विरोधात?
सर मॅडम हे मी काही काही गोष्टीला घा म्हणजे हे करून की काय चुकतं काय आपलं, चुकायला नको म्हणून एक मार्गदर्शन मागितलं मॅडम.
घाबरू मग घाबर नाही, मग जर घाबराय घाबरायचं असेल तर पदावर नाही बसायचं मॅडम.
पण मॅडम समजा
जर काम नाही मग कायद्याने व्हायला पाहिजे तर तुम्हाला मदत करायला ते आहेत.
कायद्याची गोष्ट आहे, कायद्याची गोष्ट कायद्याने व्हायला पाहिजे, त्याचाच प्रयत्न केला मी,
ते जर सांगताय, जर त्यांचं ऐकायचं नसेल तर मग नाही बसायचं खुर्चीवर त्या.
दुसरं काय नाहीये.
जर तुम्हाला ग्रामसेवकाचं पण ऐकायचं नसेल, तुम्हाला बीडीओचं पण ऐकायचं नसेल, तर तुमचा आता आका कोण?
मॅडम मी ऐकलं नाही हा प्रश्नच नाहीये. मी फक्त एकच मुद्दा सांगत होते की फक्त एक दिवस द्या मला.
आता वाद ममता मॅडम
आता ठीक आहे मॅडम, तुम्ही सांगतायत ना, तुम्ही सांगतायत मी करते, असा प्रश्न नाही, मी करते सही.
मी सांगते म्हणून करत नाही. मी तुम्हाला कायद्यातलं बाहेरचं काहीच करायला सांगत नाहीये. जे कायद्यात आहे तेच करायला सांगतेय. बीडीओ सरांच्या मार्गदर्शनाने करायला सांगतेय. तुमचे वरिष्ठ बीडीओ सर आहेत, ते सांगतायत की ह्याचा अर्थ काय, त्या अर्थाप्रमाणे आज मी तुम्हाला कारवाई करायला सांगते. आता उठा आणि कारवाई करा तर मला इथनं जाता येईल.
नाही करते पण मॅडम त्याच्यामुळे प्रॉब्लेम होतो. तुम्ही जसे ते म्हणतायत का बा आमची ग्रामस्थ आमच्याने त्रस्त आहे, असं नाहीये.
तुम्ही आधी ते सुरुवात तर करा, मग येऊन इथे बसा, मग चर्चा करू आपण. आधी यांची किती वेळात होईल हे? किती वेळ लागतो?
आताचीच गोष्ट बघा, शिव्या देऊन पुढे गेल्या.
दहा पंधरा मिनिटात.
चार आहेत, चार आहेत, चार आहेत.
किती वेळ लागतो? किती कर्मचारी आहेत?
लगेच होणार नाही, होणार लगेच.
हा मग चला या या तोपर्यंत आम्ही.
तोपर्यंत आम्ही गाणी म्हणतो.
आदेश.
हा नंबर ना.